असा ग्लॉसी तुपात चमकणारा लाल भडक गाजर हलवा तुम्ही पण घरच्या घरी बनवू शकता आणि तेच आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी स्नेहल. मी तुमचं माझ्या चॅनल भोजन बीट्समध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यातील सुपरहिट सगळ्यांचा फेवरेट गाजर हलवा. चला तर सुरुवात करूया गाजरांपासून. मी इथे अर्धा किलो गाजर घेतले आहेत. त्या गाजरांना चांगले धुवून घेतले आणि त्याची साले काढून किसून घेतले. गाजर जितका लाल तितका हलवा भारी. आता 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम घेऊन त्यांना बारीक कापून घ्यायचे आहे. आता एक पॅन गरम करा आणि त्यात 2 टेबलस्पून तूप घाला. तूप गरम झाले की त्यात आपण कापून ठेवलेले ड्रायफ्रूट्स हलकेसे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. पण सगळेच ड्रायफ्रूट्स तळायचे नाहीत, कारण थोडेसे आपल्याला गार्निशिंगला ठेवायचे आहेत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये किसलेला गाजर टाकून तुपात चांगला परतवून घ्यायचा आहे. गाजर चांगला तुपात परतवून झाला की त्यात जवळजवळ अर्धा लिटर दूध घालायचे आणि मध्यम आचेवर सतत ढवळत राहायचे आहे. थोड्या वेळात दूध घट्ट होऊ लागेल, तोपर्यंत आपण 1 कप साखर आणि 7 ते 8 वेलची मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. जेव्हा दूध जवळजवळ आटत येईल तेव्हा आपण ही बारीक केलेली साखर आणि वेलची त्यात घालणार आहोत. साखर घातल्यावर हलवा थोडा पातळ होईल, पण घाबरू नका, हे नॉर्मल आहे. काही मिनिटातच तो पुन्हा घट्ट होईल. हलवा नीट घट्ट होईपर्यंत शिजवा.
हलवा नीट घट्ट होईपर्यंत हलवा. याला जवळजवळ 10 ते 15 मिनिटं जातील, पण पेशन्स ठेवा आणि हलवत राहा, नाहीतर मग पॅनला चिटकेल आणि करपेल. हलवा असा घट्ट झाला की समजा आपला हलवा रेडी झाला आहे. तर असा आपला सुंदर लालसर ग्लॉसी गाजर हलवा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या आणि नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीत. Thank you.